ह्या पोझिशनने मारायचं. एक्स्ट्रा पोल लावून राहिले बघा आता, इथून मग येणंच बंद झालं. तर आता आज उद्या काम होऊन जाईल त्याचं, इकडून रस्ताच बंद होऊन जाईल डायरेक्ट. हे बघा, ही समोरची मसल, ही समोरची मसल आणि बॅकची मसल दोन्ही मध्ये स्ट्रेंथ पॉवर होती आणि स्ट्रॉंग बनत्या, जेणेकरून रेग्युलरमध्ये सपाटे मारणार आहे. सपाट्याने पण काय होतं, आपल्या लेगमध्ये पॉवर येते. तर चला, गुड मॉर्निंग. आज आहे तीनशे पासष्ट दिवस चॅलेंजचा तीनशे सातवा दिवस आहे. तर चला, आज पण गाडी नाही आणली, आपण पायी पायी चाललो, कारण की पाऊस उघडला. तर कसं आहे, घरून निघलं ना, इमर्जन्सी असलं आणि किंवा काय झालं तरच गाडी आणतो, नाही तर काय नाही पाय मोकळे होते येता येता, नाही तर काय पाय मोकळेच होत नाही. तिथे गेलं मग परत एक्स्ट्रा हे करायला लागते. इथून कसं थोडं पाय पाय गेले एक दीड एक दीड किलोमीटर तर पाय ओके होऊन जाते आपले. तर चला, एक्स्ट्रा पोल लावून राहिले बघा आता, इथून मग येणंच बंद झालं. तर आता आज उद्या काम होऊन जाईल त्याचं, इकडून रस्ताच बंद होऊन जाईल डायरेक्ट. हे बघा, सगळंच पॅक करू राहिले रवी, काय करावं काय समजा नाही आता. तिकडून एक रस्ता आहे, पण तिथून उडी मारून यायला लागेल, पण तिकडे चिखल आहे. काय प्रॉब्लेम आहेच काय नाही काही, पण काय काय ते सोल्युशन काढणं लागेल. तिथपर्यंत बसवलं पा त्यांनी. आता आता यायचं अवघडच झालं. पण रनिंग आता इतक्या अडचणी आले, ही अडचण काहीच नाही त्यासमोर. तर चला, काही ना काही अडचण येतच राहत्या, काही ना काही प्रॉब्लेम येतच राहते. फक्त कसं आहे, आपण त्याच्यातून कसं किती लवकर आणि कसं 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 बाहेर निघतो याला जास्त महत्त्व असतं. त्याच्यामुळे काही नाही, बघू याला मा मार्ग निघन, याचं काही टेन्शन नाही एवढं. तर पाऊस झाला गायब दोन दिवसापासून, पण थंडी लई खतरनाक आली डायरेक्ट. थंडी डायरेक्टच वाढली, कारण काल नॉर्मल वाजत होती, आज तर लई थंडी वाजू राहिली आता. का रात्रीपासून, कारण कंपनीत पण सहा सातच्या नंतर थंडी वाजू लागली. आता लागला हिवाळा, आता पावसाची गॅरंटी नाही पाऊस येतो का नाही येतो आता. बरं झालं पण ते पाऊस बंद झाला, पण हे आपल्या इकडचं बंद बंद होऊ राहिलं ना. काहीतरी जुगाड करणं लागेल इकडं आता. एक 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 दिवस लपडाच होऊ राहिलं. पहिले गेट बंद झालं, मग साईडून ये साईडून येत होतो आपण, साईडचं बंद करू राहिले आता. आज उद्या बंद होऊन जाईल ते डायरेक्ट. मग राहिले पलीकडे भिंत आहे, त्या पलीकडे भिंतीतून उडी मारून येता येतं, पण त्याच्यावर तार बीर किंवा काय बसवलं तर मग अवघडच आहे मग. तरी बघू काय होतं काय नाही, उद्याचे दिवस उद्या बघू, आजचा दिवस आहे ना प्रॅक्टिसला, ते बघू, टेन्शन नाही घेत.
त्याला आपण केली काल पायाची मालिश केली थोडीशी रात्री ड्युटीहून आल्यावर. तुम्हाला एक दिवशी सांगा नेमकी मालिश कशी करायची पायाची. त्यांनी काय शंभर टक्के नाही पण कमीत कमी पन्नास टक्के रिझल्ट तरी भेटतो मालिश केल्याने. प-, पाय रिलॅक्स होऊन जाते पूर्ण आपले. काल त्यांनी कट मारला होता ना सिमेंटाच्या रोडवर, तर आता काय करा डांबर भरलं त्याच्यामध्ये. काल मालिश केली ती पायाला तेल लावून, पाय बघा चमकू राहिला. तिळाचं तेल आहे, तिळाचं तेलने पूर्ण पायाला मालिश करायची. रात्री आलो पूर्ण पाय काय करायचं, तिळाचं तेल घ्यायचं पहिले. पतंजलीचं सगळ्यात बेस्ट आहे, कारण की दोन तीन आणून बघितले तुम्ही, त्यातलं पतं पतंजलीचं थोडं बेस्ट वाटलं, घट्ट आहे आणि चांगलं तेल आहे. बाकीचं थोडंसं पाण्यावर पातळच ते हे. आणि त्याने काय करायचं, पायाला करायचं तेल घ्यायचं, पायाने पुरा पुरा मालिश करायची पायाला. पायाला थोड्या वेळ मालिश करायची, इकडं मालिश करायची, रात्री झोपून जायचं. सकाळी उठल्यावर एकदम नसा बिसा एकदम फ्री होऊन जाते आणि पाय पण एकदम फ्री होऊन जातो. तर हे एकदा नक्की ट्राय करा.
तर वॉर्मअप झाला कंप्लीट आपला. तर आता काय करणार आपण, जॉगिंग करणार आहे. जॉगिंग आपलं डेलीची, डेली आपण जे कंटिन्यू करतो तर ते सवय आहे. कारण की काय बोर होतं, आळस येतो, आज जीवार येतो वॉर्मअप करायचा किंवा जॉगिंग करायचा, पण ते कंपल्सरी, ते कंपल्सरी करणं म्हणजे करणं आहे. ते मूड असू नसू, तुमची इच्छा असू नसू, टाईम असू नसू, पण ही गोष्ट केल्याच पाहिजेत. वॉर्मअप ह्या आणि जॉगिंग नॉर्मल आणि नंतर स्ट्रेचिंग, सगळ्याच ह्या गोष्टी तर झाल्याशिवाय वर्कआउट इनकम्प्लीट आहे. हे गोष्ट लक्षात ठेवा. तर चला पहिले काय करू, जॉगिंग करू आणि आजचा वर्कआउट काय आहे ते बघू. तर आपण नॉर्मल जॉगिंग कंप्लीट केली, नॉर्मल नॉर्मल. तर कधी लक्षात ठेवा, जेव्हा आपण हार्ड सरफेसवर पळतो ना त्यावेळेस काय करायचं, स्पीड एकदम स्लो ठेवायची आणि पाय एकदम सॉफ्ट टाकायचे. जास्त फटका टाकला तर तुमचा गुडघ्याला आणि शिन पेनला प्रॉब्लेम येतो. ही गोष्ट नक्की लक्षात ठेवा, एकदम सॉफ्ट सॉफ्टमध्ये चालायचं. चला जॉगिंग झाली कंप्लीट. तर आता आज करणार आपण लेग वर्कआउट, कारण की अप्पर बॉडी वर्कआउट काल केलं तर आपण आज लोअर बॉडी करायचं आहे आपल्याला. त्याच्यामध्ये लेग वर्कआउट होतो आपला लोअर बॉडीमध्ये. तर आपला इथं वेट वेट होता, काय झालं त्यांनी कालवाल घेतलं ना सिमेंटचं आपलं डांबर, त्याला आपला सगळा विटा होत्या, विटा तिकडे नेलं त्यांनी. तर एक वीट आणू, एक वीट आहे तिथं, एक वीट तिकडे नेलेली त्यांनी. हे ठेवा डांबर आहे पूर्ण डांबर.
आपली कोणती? आपली ही एक आहे, तर ही भेटली आपली, थोडीशी काळी झालेली आहे, तर काय प्रॉब्लेम नाही. एक आहे ओके आपली तिकडं. ह्याने काय होतं, weighttraining मस्त होती, लेग वर्कआउट होतो, म्हणजे नॉर्मल लेग वर्कआउट आपण करतो विदाऊट वेटचं, आणि आता आपण ॲडव्हान्समधून वेटचं वर्कआउट करणार आहे weighttraining. ह्याने काय होतं, आपली पुढची बाजू, मांड्याची पुढची बाजू आणि मागची बाजू एकदम स्ट्रॉंग होती. ह्याच्यात स्ट्रेंथ पॉवर येते आणि रनिंग करताना तुमचे पाय गळत नाही, रनिंग करताना कोणती इंजुरी होत नाही. म्हणजे ज्या ज्या टायमाला आपल्या मांड्यामध्ये, थाईजमध्ये आणि काप्समध्ये ता पॉवर असली, ताकद असली तर कोणती इंजुरी वगैरे किंवा काही पण रनिंग रिलेटेड काही प्रॉब्लेम काहीच होत नाही. तर हे लक्षात ठेवा. तर चला आजचा वर्कआउट चालू करू.
लोअर बॉडीचा पहिला वर्कआउट कंप्लीट झाला. या वर्कआउटने काय होतं, ही समोरची मसल ही समोरची मसल आणि बॅकची मसल दोन्ही मध्ये स्ट्रेंथ पॉवर होती आणि स्ट्रॉंग बनत्या, जेणेकरून तुम्हाला रनिंगमध्ये काही प्रॉब्लेम येत नाही. तर चला नेक्स्ट वर्कआउट काय त्याकडे बघू. तर दुसरा वर्कआउट हा सेम त्याच्यावानीच आहे, फक्त आपण काय केलं पहिल्या वर्कआउटमध्ये पुढे गेलतो, या वर्कआउटमध्ये फक्त मागं पाय करायचे. ते तुम्हाला डेमो दाखवतो. वेट दोन्ही सेम, ह्या पोझिशनने मारायचं.
तर या वर्कआउटचे आपण चार सेट मारले वीस वीसचे. ह्यानी या समोरच्या साईडना स्ट्रेस पडतो. तर चला, हा वर्कआउट झाला कम्प्लीट. नेक्स्ट वर्कआउट काय ते बघू. weighttraining मधला आपण रेग्युलरचा स्क्वॉट मारतो आपण वेट घेऊन. हे बघा, जातो का ना लय जड आहे. ठीक आहे, इकडे ठेव ना त्याला. तर चला, आपण रेग्युलर मधला जे मारतो ना तर ते मारू. चला चला रेग्युलर मधले आपण स्क्वॉट आहे.
तर रेग्युलरमधले आपण सहा सेट मारले वीस पंधरा पंधराचे. तर चला नेक्स्ट वर्कआउट काय ते बघू आता. ह्यानी काय होतं, आता ताण होतो पण नंतर रनिंगमध्ये तुमचे पाय गळत नाही, पायामध्ये स्ट्रेंथ पॉवर येते, त्याच्यामुळं पाय मजबूत करा, तुम्हाला रनिंगमध्ये कोणताच इफेक्ट येणार नाही. चला आजचा आपला लेग वर्कआउट कंप्लीट झाला. आता आपण काय करणार आहे, रेग्युलरमध्ये सपाटे मारणार आहे. सपाट्याने पण काय होतं, आपल्या लेगमध्ये पॉवर येते. तर चला सपाटे रेग्युलरमधलेच आपले, तर सपाटे मारू. अरे का पंचावन्न बाकी नाही, साठ आहे ना.
तर सपाट्याचे आपण पंधरा पंधराचे पाच सेट मारले, पंधरा पंच्याहत्तर झाले. पहिले आपल्याला सहा सहा सात सात मारता येत होते, आता परफेक्टमध्ये पंधरा मारू राहिलो. हळूहळू करून हळूहळू करून आपण सपाटे रेंज वाढत जायची हळूहळू हळूहळू, जसं आपलं बॉडी स्ट्रेंथ पॉवर होती. आणि सपाटीने काल अप्पर बॉडीचा वर्कआउट झाला त्याला कामाला आले, आज लोअर बॉडीचा वर्कआउट आहे त्याला कामाला आले सपाटे. सपाटे पण पुरं ऑल ओव्हर ऑल ओव्हर बॉडीचा वॉर्मअप करतो. तर चला आजचा वर्कआउट झाला कम्प्लीट. आता काय करू, फुल बॉडी स्ट्रेचिंग करू.
तेवढं दहा मिनिटं वगैरे आठ वाजता तिथे पाहिजे. पहा तुम्ही किती वाजले. तसं काही नाही, म्हणजे मटेरियल जर खाली जर पडलं ना तर मलाच उचलून बघायला लागेल. हा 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 जोगी नाही, तसंच पाहिजे.
तर तुम्हाला दरवेळेस सांगितलं स्ट्रेचिंग कंपल्सरी करायची कधी पण. हे आपण जर आज स्क्वॉट वर्कआउट केला, लेग वर्कआउट, त्यांनी काय झालं, या मांड्या कशा आहे, मांड्या जर आपण मारल्या तर मांड्या सुजत्या, त्याचे नसा बिसा सगळं मसल फुगती. त्यांनी काय होतं नंतर पुढे अशी रिलॅक्स करणं लागते मसल, नाहीतर फुगलेलीच राहिली ना अशी. आपण त्याला जर असं वॉर्मअप किंवा स्ट्रेस केला नाही तर ती तसं क्रॅम्प यायची शक्यता जास्त असते. त्याच्यामुळं अशी मसाज करून घ्यायची वर्कआउट झाल्यानंतर.
तर चला, आजचा वर्कआउट झाला कम्प्लीट आणि फुल बॉडी स्ट्रेचिंग पण झाली आपली. तर चला जायची तयारी करू आता. तर चला, आजचा वर्कआउट झाला कम्प्लीट. भेटू नेक्स्ट स्टुडिओला, नेक्स्ट चॅलेंज सोबत, नेक्स्ट टॉपिक सोबत. बाय.